रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. आज आहे आषाढी एकादशी आणि आपण आलो आहे प्रति Pandharpur वडाळा येथे.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरीची वारी. आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेण्याच्या ओढीने सारे वारकरी पंढरीची वाट चालतात. टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर ज्ञानबा तुकारामाच्या घोषात विठुरायाचे नामस्मरण करण्यात वारकरी लीन होतात. पण प्रत्येकालाच वारीला जायची संधी मिळते असं नाही. मुंबईत असे अनेक भाविक आहेत की ज्यांना विठुरायाच्या दर्शनाला जायचे आहे, पण काही कारणास्तव त्यांची वारी चुकते. अशावेळी हे भक्त मुंबईतच वसलेल्या विठुरायाचे दर्शन घेतात. मुंबईतील विठ्ठल मंदिरामध्येही आषाढी एकादशी जल्लोषात साजरी केली जाते. टाळ मृदुंगाच्या गजर आणि ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात तल्लीन वारकरी हे दृश्य मुंबईतल्या मंदिरामध्ये पाहायला मिळते. मुंबई ही सात बेटांची होती. त्यातलंच वडाळा हे एक बेट किंवा गाव होतं. वडाळा प्रसिद्ध होतं ते तिथल्या मिठागरांसाठी. इथे राहणारे बहुतेक व्यापारी मिठाचा व्यापार करत. इथले व्यापारी विठ्ठलाचे आणि तुकारामाचे भक्त होते. एक दिवस काम करताना या मिठागरात काम करणाऱ्यांनाच विठ्ठल रखुमाईची मूर्ती सापडली. सदर घटना व्यापाऱ्यांनी Pandharpur ला जाऊन तुकाराम महाराजांना सांगितली. या मूर्ती ज्या ठिकाणी सापडल्या तिथे विठ्ठल रखुमाई मंदिर स्थापन करण्यास तुकाराम महाराजांनीच सांगितल्याचं बोललं जातं. व्यापाऱ्यांनी एका तळ्यात भरणा टाकून विठ्ठल रखुमाईचं मंदिर स्थापन केलं. मंदिरात आषाढी एकादशीला लाखो भाविक गर्दी करतात. मुंबईतील कुलाबा आणि अनेक ठिकाणाहून येथे वारकऱ्यांच्या दिंड्याच पायी चालत येतात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विश्वस्त या ठिकाणी जत्रेचे आयोजन करतात. तसेच आषाढी एकादशीला भजन व कीर्तनाचे मोठे कार्यक्रम येथे आयोजित केले जातात.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. समोरचे जे प्रवेशद्वार आहे ते दिंडी, ज्या वारकऱ्यांच्या दिंड्या येतात त्या त्या या दिंड्या या प्रवेशद्वाराने आतमध्ये येतात.
पांडुरंग हरी. आता मंदिरात आलेलो आहे आपण, रांगेत आहोत आणि आपल्यासोबत आदित्य बाकीचे आहेत, फॅमिली आहे. पांडुरंग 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 हरी पांडुरंग हरी पांडुरंग. नमस्कार पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग पांडुरंग.
हे संपूर्ण मंदिर संगमरवरी दगडाचे आहे. तर मुख्य गाभाऱ्यात विठुरायाचे दर्शन घडते. सुंदर काळ्या पाषाणातील विविध आभूषणे आणि अलंकाराने नटलेल्या विठ्ठल रखुमाईची ही मूर्ती आहे.
चला इकडे या. चला इकडे या.
हरी म्हणा पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव बोल पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर सद्गुरु भालचंद्र हरिहर शंभो नारायण ओम हरि ओम. धन्यवाद.
हा, आता दुसरी भ- दिंडी भजन करायला आले आहेत.
दर्शन घ्यायचंय. भजनी मंडळ लवकरात लवकर चालू करायचं आहे.
आता दुसरं भजन मंडळ आलेलं आहे.
एक तासाचा वेळ आहे तुमच्यासाठी. माईक चेक करून घ्या.
माऊली, किती हो येतात भजन मंडळी?
इथे जरा जागा सोडा.
कि- किती भजन मंडळी येतात?
मध्ये मध्ये गॅप ठेवा. थोडे पुढे व्हा, थोडे पाठी व्हा.
किती भजन मंडळी आहेत?
तीस.
तीस भजन मंडळी. आतापर्यंत किती झाले भजन?
आतापर्यंत चौदा.
चौदा. आतापर्यंत चौदा भजन झालेले आहेत. तीस तीस भजन मंडळी ते करणार आहेत. उद्यापर्यंत चल हे भजन असणार आहे.
आणखी त्याच्यात दोन येऊन गेली आणखी की ते एक्स्ट्रा आली होती आणि आता महापूजा होणार तेव्हा दोन तेव्हा दोन तास बंद राहते आणि नंतर ती चालू होणार ती परवा देऊळ बंदपर्यंत भजन असतं.
हा, महापूजा होणार तीन वाजता होईल ना? किती? दोन. अं, महापूजा किती वाजता होणार आहे?
हा, चार वाजता.
महापूजा किती वाजता होणार? महापूजा चार वाजता.
चार वाजता महापूजा होणार, आरती होणार, ते दोन तास लागतात.
महापूजा आरती होईल, दोन तासात बंद.
हे नेहमीचं काम आहे.
हो
पण पुढच्या वर्षी ह्या महापूजेच्या वेळेला काकड आरती असणार.
हो,
आम्ही परमिशन घेतल्या वारकरी संप्रदायाला आणि काकडेश्वर त्याला चैन कसा त्याला चैन.
धन्यवाद.
आणि त्यांना असली भजन पण आवडतात, हो, असली आवडतात. टाळ्या वाजतात कुठे टाळ्या.
तया ठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज अवधूत चिंतन गुरुदेव. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. हे देवकी नंदन कृष्ण मुरारी देवकी नंदन कृष्ण मुरारी. हे हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. राजा राम हरी राजा राम हरी जय हे सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी. हे गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी. हे हरी जय जय
माऊली आपल्याला प्रसाद आलेला आहे. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग माऊली.
Yes, thank you.